नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना कोळंबी बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना एक वाटी पूर्ण सोललेली कोळंबी आहे ही, आणि इथे ना तांदूळ घेतलाय मी, अर्धा किलोला एक मूठ कमी घेतलाय. हा मी ना एक अर्धा तास झाले भिजत घातलेला आहे. याच्यासाठी ना साहित्य घेतले काय काय तर ते तुम्हाला दाखवते. इथे मी ना उभा बारीक एकदम चिरून आहे ना कांदा घेतलाय, हा आपण आहे ना फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे. इथे एक मोठा कांदा घेतलाय मी, बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलाय, इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, इथे पुदिना आणि कोथिंबीर आहे, इथे ना खडे मसाले घेतले, इथे ना मसाले घेतले, हळद आहे, धणा पावडर आहे, जिरा पावडर आहे, एक घरचं लाल तिखट आहे, हा बिर्याणी मसाला आहे, काश्मीरी लाल आहे आणि एक गरम मसाला आहे. प्रथम आपण आहे ना कांदा फ्राय करून घेऊया. इथे तेल आहे ना छान गरम झालं. आपण इथे कांदा तळतोय ना तोपर्यंत इथे मी ना हे खडे मसाले टाकून घेते. तमालपत्र टाकलंय, 2 हिरव्या वेलच्या आहेत, त्या थोड्या ना अशा फोडायच्या आहेत, सालीसकटच टाकायच्या, पण थोडं तोंड आहे ना त्याचं असं ओपन करून टाकायचं आहे. इथे ना लिंबू आहे तो मी पिळून घेते. इथे थोडं मीठ टाकून घेऊया आणि ना एक अर्धा पळी तेल पण टाकणार आहे मी. इथे बघा थोडी कोथिंबीर आणि पुदिना हे पण टाकून घेऊया. इथे ना कांदा ना आपला छान फ्राय झालाय, तो मी काढून घेते. मी कांदा फ्राय करायला ना जास्त तेल टाकलं नव्हतं, जेवढं मला बिर्याणीला हवंय ना तेवढंच टाकलेलं. आता आपण ह्याच तेलामध्ये बिर्याणी करणार आहोत. काय होतं, या तेलामध्ये पूर्ण कांद्याचा ना अर्क उतरलेला असतो, त्यामुळे हेच तेल जर तुम्ही फोडणीला घेतलं ना तर चव पण खूप छान येते. पाण्याला उकळी आली आहे, आपण राई तांदूळ टाकून घेऊया. इथे पाण्याला उकळ आली ना की हा तांदूळ आहे ना एक 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे आणि झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवून तो खूप वाफला जातो, खूप शिजतो तो, तर आपण झाकण ठेवून अजिबात तो शिजवायचा नाहीये. असाच आपण त्याला उकळ आणून घेणार आहे.
इथे आपण आहे ना भात बघूया. मला एक 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. भात असा तुटतोय एकदम लगेच आणि थोडासा कच्चा आहे, तर आपण इथे ना गॅस बंद करून टाकूया आणि हा भात आहे ना एका डिशमध्ये काढून घेऊया, म्हणजे त्याची जी शिजण्याची प्रोसेस आहे ना ती कमी होईल. तांदूळ आहे ना सगळा असा ना पसरून घ्यायचा आहे. आपण आहे ना तांदूळ आहे ना पूर्ण ताटामध्ये पसरून घेतला आणि हे तांदळाचं पाणी ना फेकायचं नाहीये, हे आपण ह्याच्यामध्ये थोडं वापरणार आहोत. मी इथे ना तेल गरम करायला ठेवलंय. आपण कांदा टाकून घेऊया. इथे तेल ना माझं तापलेलं आहे चांगलं. आपण आहे ना आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. इथे 2 चमचे मी आलं लसणाची पेस्ट टाकते. पेस्टचा थोडासा खरपूस वास आला ना की आपण टोमॅटो टाकून घेऊया. कोळंबीला मी ना हळद, अर्धा लिंबू आणि थोडंसं तिखट काश्मीरी लाल हे मी लावून मॅरिनेट करून अर्धा तास ठेवलेलं होतं. जेव्हा मी तांदूळ भिजत घातले ना तेव्हाच ह्याला पण मी मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. आता आपण आहे ना टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. इथे थोडी कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे. कांदा पण टाकायचा आहे, आपण फ्राय केलेला ना. आता आपण इथे मसाले घेतलेले ना हे सगळे टाकून घेऊया. मसाले करपू नये म्हणून आहे ना आपण मी ह्याच्यात आहे ना आलं लसणाची पेस्ट केली आहे, तर हे जे पाणी आहे ना हे मी ठेवलेलं हे थोडंसं टाकायचं आहे. ह्याच्यात आहे ना थोडी कसुरी मेथी टाकायची आहे. आता ना कोळंबी टाकून घेऊया. इथे मी कोळंबी आणलेली ना लहान साईज होती, त्यामुळे मी ना हिला शिजवून नाही घेणार आहे. ही शिजणार, जर मोठी साईज असेल ना तुमची कोळंबी तर एक 5 ते 7 मिनिटं ना तिला शिजवून घ्या, झाकण ठेवून, पाणी वगैरे नाही टाकायचं आहे. इथे ह्याच्यातला अर्धा भात टाकणार आहोत. त्यातली थोडी कोळंबी आहे ना, कोळंबी आणि मसाला थोडा काढून घेणार आहोत. अर्धा काढून घ्यायचा आहे आणि हे ना असं पसरवून ठेवायचं आहे. त्याच्यातला अर्धा भात टाकून घेऊया.
तो पण छान असा सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर आहे ना थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर टाकायची, थोडा कांदा टाकूया आणि इथे मी ना थोडं तूप घेतलंय. आता परत आहे ना हा मसाला टाकून घेऊया. सगळीकडे तो पसरवायचा आहे, म्हणजे भाताला सर्वीकडे लागतो तो. हा उरलेला राईस आहे ना हा पण आपण टाकून घेऊया. आपण आहे ना असं छान पसरवून घ्यायचं आहे भात पण. आता पुन्हा आहे ना हे उरलेलं सगळं टाकून घ्यायचं आहे. मी आणि पुदिना पण टाकून घेते. इथे वरून आहे ना मी फूड कलरमध्ये ऑरेंज रेड असतो ना तो घेतलाय. इथे तुम्ही ना केसर भिजत घालून ते टाकलं ना तरी चालेल, पण माझ्याकडचं केसर आहे ना संपले म्हणून मग मी कलर घेतलाय, फूड कलर. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. छान आहे, भात पण छान दिसतो. थोडं तूप आपण पुन्हा टाकणार आहोत. काय करायचंय, थोडं ना इथे मी हे पाणी टाकून घेते. 70 ते 80% मी भात शिजवून घेतला, त्यामुळे मी आता ना थोडं पाणी टाकलंय, अगदी थोडं टाकलंय. आता आपण याला ना झाकण ठेवून आहे ना गॅस बारीक करायचा आहे. झाकण ठेवून आपण याला ना वाफ काढून घेऊ. इथे जर तुम्हाला भीती वाटत असेल की खाली भात लागू शकतो, तर मग अशा वेळी काय करायचं, एकतर टोप वापरताना जाड वापरायचा, नाहीतर मग खाली आहे ना तवा वगैरे ठेवायचा आणि मग तवा एकदा तापला ना की गॅस पूर्ण कमी करायचा, हे वाफवून द्यायचंय. नाहीतर मग मी म्हटलं जे आपण पाणी काढलेलं होतं ना तांदळाचं राहिलेलं ते टाकून घ्यायचं, त्याच्याने सुद्धा तो छान वाफतो आणि भात खाली लागत नाही. इथे आपण आहे ना उघडून बघूया. एक 10 ते 12 मिनिटं झालेली होती. बघू शकता आपला भात पण आहे ना खूप छान शिजला आहे. हे बघा मस्त फुलला आहे एकदम छान. बघू शकता इथे बिर्याणीचा इतका खमंग वास येतोय. इथे आपली प्लेट रेडी आहे. रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.